नमस्कार. अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मासिक राशी भविष्य मेष ते मीन राशीला डिसेंबर हा महिना कसा असेल ते आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. सुरुवात करूया आपण मेष राशीपासून, पण त्याआधी आपण मासिक राशी भविष्य म्हणजे नेमके काय आहे तर आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. डिसेंबर राशी भविष्य आपण मेष ते मीन राशीचे काय आहे ते नेमके बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. या महिन्यात तुम्ही नवीन घर खरेदी करण्याचा विचार करू शकता. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन मित्र मिळू शकतात. तुमच्या मुलांचे वर्तन तुम्हाला आनंदित करेल. तुम्ही तुमच्या वडिलोपार्जित व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी काम करू शकता. स्पर्धा परीक्षांचे निकाल अनुकूल असू शकतात. व्यावहारिक दृष्टिकोन व्यवसायात आर्थिक लाभ मिळवून देईल. तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते मजबूत राहील. म्युच्युअल म्युच्युअल फंड गुंतवणूक तुम्हाला नफा मिळवून देऊ शकते. परदेशी नागरिकत्वासाठी अर्ज करणे यशस्वी होऊ शकते. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्यासाठी खूप खूप शुभ राहील. वृषभ, या महिन्यात विद्यार्थी त्यांच्या भविष्यासाठी नियोजन करू शकतात. महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप शुभ राहील. तुम्ही कोणतेही काम हाती घ्याल ते पूर्ण करण्याचे सुनिश्चित करा. तुमचे छंद जोपासण्यासाठी तुम्ही खूप पैसे खर्च कराल. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला काही उत्साहवर्धक बातम्या मिळू शकतात. धनुराशीत शुक्रचे भ्रमण वैवाहिक संबंधांमधील तणाव कमी करण्यास मदत करेल. कामावर तुमचा अधिकार वाढेल. तुमचे सहकारी तुमची खूप प्रशंसा करतील. तिसरी रास मिथुन, या महिन्यात तुम्ही तुमच्या योजनांमध्ये खूपच आक्रमक असाल. गुरु तुमच्या राशीत परत येत असल्याने तुम्ही मागील खर्च कमी करण्यात यशस्वी व्हाल. तुमच्या मुलांना करिअरच्या महत्त्वाच्या संधी मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला अडकलेले पैसे परत मिळतील. तुम्हाला कौटुंबिक संघर्षातून आराम मिळू शकेल. सरकारी नोकरी करणाऱ्यांसाठी पहिले दोन आठवडे अत्यंत शुभ आहेत. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये तुम्ही चांगले निकाल मिळवू शकता. शेअर बाजारातील मागील नुकसान भरून काढण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. महिन्याचा पहिला आणि पाचवा आठवडा विशेषतः शुभ राहील. कर्क राशी, महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप चांगली राहील. संतती नसलेल्या जोडप्यांना चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला उत्तम परिणाम दिसतील. नवीन कामासाठी सर्जनशील कल्पना मनात येतील. तुमच्या खर्चात घट होण्याची शक्यता आहे. या महिन्यात कामावर कामाचा मोठा ताण असूनही तुम्ही चांगल्या मूडमध्ये राहाल. तुम्ही तुमच्या नैसर्गिक प्रतिभा आणि क्षमतांसाठी नक्कीच वेळ काढाल. कौटुंबिक वातावरण खूप सुसंवादी असेल. चौथ्या आणि पाचव्या आठवड्यात नवीन काम सुरू करणे योग्य आहे. सिंहराशी, या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत सहलीला जाऊ शकता. तुम्हाला कलात्मक विषयांमध्ये खूप रस असेल. भविष्याबद्दल तुम्ही अत्यंत आशावादी असाल. तुमची बचत खूप चांगली असेल. तुम्ही इतरांच्या कल्याणासाठी वेळ घालवाल. वरिष्ठांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. तुमची विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता वाढेल. तुम्ही रिअल इस्टेटमध्ये पैसे गुंतवू शकतात. तुम्ही साधे आणि समाधानी जीवन जगाल. प्रेम संबंधामध्ये आकर्षण वाढेल. चौथ्या आठवड्यात परदेश प्रवासाची शक्यता आहे. सहावी रास कन्या. पहिल्या आठवड्यात गुरु ग्रहाचे संक्रमण व्यवसायात महत्त्वपूर्ण फायदे देईल. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला पैसे मिळू शकतात. दुसरा आठवडा तुमच्या करिअरसाठी विशेषतः शुभ राहील. महिन्याचा तिसरा आठवडा तुमच्या वैवाहिक संबंधामध्ये ताजेपणा आणेल. सोळा डिसेंबर रोजी सूर्याच्या धनु राशी प्रवेश करण्याच्या प्रभावामुळे तुम्हाला परदेशी संस्थांकडून उच्च शिक्षणाच्या संधी मिळू शकतात. या महिन्यात एखाद्या महत्त्वाच्या व्यवसाय सहलीची शक्यता आहे. सोशल मीडियाद्वारे प्रसिद्धी मिळण्याची शक्यता आहे. सातवी रास तुला. या महिन्यात आत्मपरीक्षण करून तुमच्या व्यक्तित्वातील समस्या ओळखण्याचा प्रयत्न करा. प्रेम संबंधासाठी हा महिना खूप भाग्यवान आहे. या महिन्यात तुम्ही कुठेतरी सहलीला जाऊ शकता. तुम्ही धार्मिक कार्याकडे खूप लक्ष द्याल. जर तुम्ही एखाद्या प्रकल्पासाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही यशस्वी व्हाल. तुमची वक्तृत्व तुम्हाला कामे पूर्ण करण्यास मदत करेल. अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध सुधारतील. तुम्ही तुमच्या मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. अविवाहितांसाठी लग्नाची व्यवस्था होऊ शकते. तिसरा आणि पाचवा आठवडा शुभ राहील. आठवी रास वृश्चिक. तुमच्या आशीर आदर्शवादी वागणुकीबद्दल तुमचे कौतुक होईल. या महिन्यात तुमच्या आवडत्या विषयांसाठी तुम्हाला नक्कीच वेळ मिळेल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला भेटवस्तू मिळू शकते. तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी दीर्घकालीन योजना बनवू शकता. तुमचे उत्पन्न वाढू शकते. राजकारणात गुंतलेल्या लोकांना उच्च पद मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी उच्च पद मिळू शकते. पहिले आणि दुसरा आठवडे तुमच्यासाठी खूप शुभ असतील. धनुराशी ही नववी रास. महिन्याची सुरुवात खूप चांगली राहील. तुम्ही तुमचे कार्यक्षेत्र वाढवू शकाल. मित्रांच्या मदतीने काही प्रलंबित कामे मार्गी लागण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या करिअरबाबत महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागू शकतात. वैवाहिक जीवन खूप चांगले राहील. कामाच्या ठिकाणी तुम्ही ध्येय तुमचे ध्येय वेळेवर साध्य कराल. मालमत्तेच्या व्यवहारातून तुम्हाला फायदा होईल. वैवाहिक संबंध सुसंवादी राहतील. नोकरी बदलण्याची शक्यता आहे. चौथा आणि पाचवा आठवडा खूप शुभ राहील.
दहावी रास मकर. व्यवसायाची परिस्थिती सुधारेल. नवीन नोकरी करार होण्याची शक्यता आहे. नवीन प्रेमसंबंध निर्माण होऊ शकतात. महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी विशेषतः शुभ आहे. निवडणूक लढवणाऱ्या राजकीय उमेदवारांसाठी हा महिना अत्यंत भाग्यवान असेल. ते त्यांचे विचार प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचवू शकतील. बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. ते जवळच्या नातेवाईकांच्या शुभ कार्यक्रमांना उपस्थित राहू शकतात. शेती आणि औषध उद्योगात गुंतलेल्यांसाठी महिन्याचा उत्तरार्ध उत्तम आहे. कायदेशीर अडथळे दूर होतील. पहिला आणि चौथा आठवडा खूप चांगला राहील. कुंभ राशी, अकरावी रास. या महिन्यात तुमच्यासाठी काही धडे आहेत. कौटुंबिक तणाव दूर होतील. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला तुमचे पैसे परत मिळू शकतात. आर्थिक लाभाचे नवीन मार्ग उघडण्याची शक्यता आहे. तुमच्या जबाबदाऱ्या परिश्रमपूर्वक पूर्ण केल्याबद्दल तुम्हाला बक्षिसे देखील मिळू शकतात. जुनी कर्जे फेडण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला भूतकाळातील चुका सुधारण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी संधी मिळतील. व्यवसायातील अस्थिरता दूर होईल. मीन rashifal. महिन्याची सुरुवात खूप चांगली राहील. तुम्हाला लहान सहलींचा फायदा होईल. तुमच्या आत्मविश्वासाने तुम्ही कठीण ध्येय साध्य कराल. तुम्ही महागड्या वस्तू खरेदी करण्याचा विचार कराल. कामाच्या ठिकाणी पगार वाढण्याची शक्यता आहे. आयात निर्यात व्यवसायात लक्षणीय नफा होऊ शकतो. अविवाहितांसाठी लग्न होऊ शकते. तुम्हाला नवीन नोकरीचे प्रस्ताव होऊ शकतात. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर खूप शुभ असतील, खुश असतील. उच्च पद मिळण्याची दाट शक्यता आहे. चौथा आठवडा व्यवसायासाठी चांगला आहे. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. Thank you.